सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. येवला शहरात चोरट्यांचा पुन्हा एकदा सुळसुळाट दिसून येत असून शहरातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावरील हॉटेल शुभकामना शेजारी असलेल्या एका वाईन शॉपमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून दुकानात प्रवेश केला. चोरट्यांनी गल्ल्यातील सुमारे सत्तर हजार रुपयांची रोकड चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे याच परिसरात यापूर्वीही एस एस मोबाईल या दुकानाचे शटर तोडून लाखो रुपयांचे मोबाईल फोन चोरीला गेल्याची घटना घडली होती. सतत होणाऱ्या चोऱ्यांमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शहरातील पोलिसांचे संख्याबळ अपुरे असल्याने चोरटे संधी साधत आहेत. त्यामुळे येवला शहरात पोलिसांची संख्या वाढवावी व रात्रीचे गस्त पथक मजबूत करावे, अशी जोरदार मागणी होत आहे. या घटनेचा पुढील तपास येवला पोलीस करत आहे.